सांगाल मंत्रिमंडळाचा विस्तार कधी अपेक्षित आहे काय शक्य मंत्रिमंडळाचा विस्तार एक तर अधिवेशनापूर्वी अपेक्षित आहे हे आपल्या चॅनल आम्ही बघतोय पण आता शेवटी तिघ पक्ष जे ठरवतील त्यावेळेस शिंदे गटाने काही विशेष अशा मंत्रिपदाची मागणी केली आहे काय कुठल्या खात्यांवर आपला आपण कसं मागणी ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः करणार आहेत त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये बोलत नाही कारण की छोटे सगळे अधिकार ने मु, मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना दिले आमची मुख्य मागणी होती गृह खाता आम्हाला मिळावं शिंदे साहेबांना मिळावं त्याच्यावरही अजून काही निर्णय झालेला नाहीये बघूया आता दोन तीन दिवसात काय होतं शिंदे साहेबांच्या उपमुख्यमंत्री पद तेवढंच हेवी पद आपल्याला मिळावं अशी कार्यकर्त्यांची मागणी बघा शिंदे साहेबांचे छप्पनचे छप्पन उजव्या हात आहे त्यामुळे शिंदे साहेब हे सगळ्यांवर आतोनात प्रेम करतात आणि आपण पाहिलं असेल की त्यांनी या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की चाळीस आमदारामध्ये चाळीसचे चे चाळीस आमदार मी निवडून आणल आणि त्यांनी पाहिलं असेल आपण छत्तीस आमदार निवडून आणले चार आमदार आमचे दुर्भाग्याने पडले पण त्या माणसांनी जे वचन दिलं होतं आणि दोनशे पार संख्या या महाराष्ट्रामध्ये आमदारांची येईल त्यावर हसत होते सगळं त्यांनी ते करून दाखवलं निश्चितपणाने सगळे उजवे हात असल्यामुळे ते जे निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्य असेल आपलं कुठलं आवडतं खाता असत <laughs> ना ते आवडतं ना आवडतं म्हणावच लागेल कधी मंत्रिपद घ्यायची तेव्हा <laughs> सांगेल तेव्हा काहीच ठरलं नाही बो काय सांगाल माझे मंत्री <laughs> गुलाबराव देवकर यांनी अजित पर गटात प्रवेशाची इच्छा व्यक्त केलेली तसं त्यांचं बोलणंही झालं असं त्यांनी माध्यमांवर सांगितलं काय हा गेले होते ते पण ते काही लोकांनी त्यांच्या विरोध केलेला आहे की जे ज्या वेळेस अजित परावरांना काळात ज्या काळामध्ये गरज होती त्यावेळेस त्यांनी प्रवेश केला नाही आणि चौऱ्याऐंशी हजार मतं त्याला या कार्यकर्त्यांनी मिळवून दिली मग हुवाटा असेल किंवा त्यांचं शरद पवार साहेबांचा पक्ष असेल अशी काय घाई आली की लगेच आठ दिवसामध्ये या माणसाला पळावं लागतंय आतापर्यंत मला गद्दार म्हणत होते मग आता त्यांना काय म्हणावं मी गद्दार डबल टू प्लस म्हणजे यांना काय म्हणावं शेवटी एवढी गद्दारी माझ्या आयुष्यात मी कधीच पाहिली नाही मी तर गद्दारी पक्षाशी के केली नाही भगव्याशी केली नाही बाळासाहेबांच्या विचाराशी केली नाही हे तर सरळ शरद पवारांची गद्दारी करताय त्यांना माहिती आहे त्यांचे जे बरवटलेले हात आहे मजूर फेडरेशनचे जे दहा कोटीचा प्रॉब्लेम आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा प्रॉब्लेम आहे अटलांटा आहे दहा चार वर्षाची झालेली शिक्षा आहे हे सगळं बाहेर येईल तो फिर बचाव त्या पद्धतीनं बचाव करण्याकरता ते कोणत्या ना कोणत्या पक्षाकडे जाण्याचा प्रयत्न करतायत पण आम्ही काही त्यांना सोडणार नाही मग महावित्य घटक पक्षाचे एक प्रमुख नेते म्हणून आपलं काय म्हणणार आहे त्यांना प्रवेश दिला पाहिजे की नको दिला पाहिजे त्यांना दिलाही तर ते पक्ष बदनाम होईल कारण की गुलाबराव पाटील म्हणतो म्हणून ते भ्रष्टाचारी असा नाहीये हायकोर्टामध्ये केस चालू की त्यांनी संस्थेच्या मधून दहा कोटी रुपये मजूर फेडरेशनचे काढलेले आहे फक्त स्टे आहे त्याच्यावर तो उठला की पैसे भरा आणि जेलमध्ये जा अटलांटा गुलाबराव पाटलांनी काढले नाही सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला अटलांटामध्ये आरोपी आहे चार वर्षाची चा ऑलरेडी यांना शिक्षा हे संत नाही आहे आणि त्यांचे जे मजूर फेडरेशनचे जे चिल्ले पिल्ले आहेत ते राहतात पाळतील आणि मजूर सोसायटी आहे बांबोरीत मजूर सोसायटी ही ज्या गावात स्थापन झाली त्या गावाचेच लोक मजूर पाहिजे आहे त्यामुळे ते सगळे मजूर फेडरेशनचे सगळे जे पिल्ले आहेत ते पण बाहेर येतील जिल्ह्यातले तिघ मंत्री रिपीट होतील तिघांना मंत्री करून आपण काय सांगणार त्यांच्या प्रत्येकाच्या पक्षाचा विषय आहे खडसेमराव खडसे देखील भाजपमध्ये चिन्ह दिसतात आहे ते कोणाच्या अंगात काय स्वप्न पडतं मला माहित नाही त्यामुळे शिंदे आपले खडसे साहेब हा त्यांचा निर्णय घेण्यामध्ये सक्षम आहे त्यांना जे वाटेल ते घेतील फडणवीस तात्विक वाद होता असं त्यांनी सगळ्यांची तात्विकच वाद असतात पर्सनल वाद कोणाचेच नसतात ते फडणवीस साहेब आहेत पंचांग पाहून बरोबर करतील भ्रष्टाचार काढणार मी त्या त्या दे। मतदारसंघाचा मी आमदार आहे माझी मंत्री आहे मी आजपर्यंत त्या गोष्टींशी लोकांना सांगत होतो की यांच्याकडे जे मजूर फेडरेशनचे लोक आहेत जे सोसायटी आहेत हे मजूर नाही आहे यांच्याकडे फॉर्च्युनर गाड्या आहेत यांच्याकडे एक एक